नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील पुढचा इतिहासाचा पाठ बघणार आहोत. तर आजचा भाग कितवा आहे? भाग 12 आहे. त्यापूर्वी आपण काल जो भाग पहिला आणला होता पोलीस प्रशासन, त्याच्यावर कामाजी लोकरे सरांनी खाली काही कमेंट्स केल्या होत्या, काही इन्फॉर्मेशन दिली होती त्यांनी, ती आपण बघून घेऊ. तर कामाजी सर, तुमच्या काही कमेंट्स मला व्हिजिबल होत नव्हत्या, म्हणजे तुम्ही I think 3 comments केल्या आहेत असं मला वाटतं. त्याच्यातली एक कमेंट फक्त काल व्हिजिबल झाली आणि एक कमेंट मला आज सकाळी व्हिजिबल झाली, त्या मी दाखवून देते. बघा, महत्त्वाची माहिती आहे. तर महाराष्ट्र पोलीस दल आयुक्तालय किती? 12 आणि परिक्षेत्र किती आहे? 8. म्हणजे आयुक्तालय किती आहेत महाराष्ट्रात? 12 पोलीस आयुक्तालय आणि परिक्षेत्र किती आहे? 8 आहेत. आणि दुसरी त्यांनी माहिती दिलेली ती पण बघा महत्त्वाची आहे. बघा, C60 crack commando नक्षलवाद विरोधी पथक, स्थापना 1990, संकल्पना KP Raghuvanshi, ब्रीदवाक्य वीरभोग्य वसुंधरा. ठीक आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि अजून एक कमेंट असेल सर तुमची, पण मला ती काही व्हिजिबल झालेली नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आहे. तर आपण आता पुढे आपल्या प्रश्नांकडे वळूया. बघा, सन 1950मध्ये देशातील पहिला सहकारी साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यात कोठे उभा राहिला? तर प्रवरानगर लोणी येथे. 1829 साली सतीची प्रथा बंद करणाऱ्या गव्हर्नर जनरलचे नाव काय? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक. ठीक आहे, लॉर्ड विल्यम बेंटिंक. तर याच्यात आपलं कोण मेन सहभाग कोणाचा? तर राजा राम मोहन रॉय. नंतर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? तर लॉर्ड माउंट बॅटन. ठीक आहे, स्वतंत्र भारताचे, आता इथे मी 1833 हे चुकून लिहिलेलं आहे, हे इथे लक्ष नका देऊ. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन. एक थोडक्यात सांगते, फक्त नीट लक्षात घ्या. बंगालचा जो पहिला गव्हर्नर असतो, फक्त बंगालचा गव्हर्नर विचारला तर रॉबर्ट क्लाइव्ह. हां, मग 1773चा जो ॲक्ट होतो, रेग्युलेटिंग ॲक्ट, त्याच्याने काय होतं? बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल होतो. हां, मग बंगालचा गव्हर्नर जनरल पहिला कोण? Warren Hastings. मग 1833चा जो चार्टर ॲक्ट येतो त्याने काय होतं? भारताचा गव्हर्नर जनरल हा बंगालचा गव्हर्नर जनरल हा कोण होतो? भारताचा गव्हर्नर जनरल होतो. आणि तो कोण असतो? विल्यम बेंटिंक. ठीक आहे, विल्यम बेंटिंक. त्याच्यानंतर बघा, जो भारताचा गव्हर्नर जनरल असतो तो भारताचा व्हॉइसरॉय होतो. म्हणजे हे पद बदलत जातात, हे नीट लक्षात ठेवा. भारताचा गव्हर्नर जनरल हा भारताचा व्हॉइसरॉय होतो. कोणत्या कायद्याने? 1858च्या कायद्याने. आणि तो पहिला कोण? तर लॉर्ड कॅनिंग. ठीक आहे, आता हे जर समजावून सांगायचं झालं, हे जरा विस्तृत स्वरूपात आहे जे मी इथे सगळं लिहिलेलं आहे. ठीक आहे, आणि मग त्याच्यातलाच एक भाग आपल्याला इथे प्रश्न विचारलेला आहे की स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? तर लॉर्ड माउंटबॅटन. इथेही त्याचा मी उल्लेख केलेला आहे. बघा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन आणि स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? तर चक्रवर्ती राजगोपालाचारी. आणि हे जे मी तुम्हाला चार्ट फॉर्मॅटमध्ये आधी दाखवलं ते हेच आहे. बघा, बंगालचा पहिला गव्हर्नर रॉबर्ट क्लाईव्ह, त्याच्यानंतर बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज. कशाने? 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल झाला. भारताचा पहिला governor general Lord William Bentinck. ठीक आहे. आणि कशाने झाला तो? 1833च्या चार्टर ॲक्टनुसार बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल झाला. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी चार्ट फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ॲक्च्युली हा एक सेपरेट व्हिडिओ आणायला पाहिजे. इथे आपण खूप एक्सप्लेन केलं तर आपला सगळा वेळ त्याच्यातच जाईल, पण जस्ट मी तुम्हाला एक दाखवलं. पुढे बघा, कोणास सार्वजनिक काका असे संबोधत असत? तर गवा जोशी म्हणजे काय? गणेश वासुदेव जोशी. पुढे बघा, मिस क्लार्क हॉस्टेल असेल इथे, हॉस्टेल या वसतिगृहाची स्थापना कोणी केली? तर शाहू महाराज. ठीक आहे, हॉस्टेल मिस क्लार्क या वसतिगृहाची स्थापना कोणी केली? शाहू महाराज यांनी. महावीर वर्धमान जैन धर्मियांचे डॅश डॅश तीर्थंकर होत, तर 24वे. पुढे बघा, मुहम्मद पैगंबरांचे जन्मस्थान कोणतं? मक्का. मुहम्मद पैगंबरांचे जन्मस्थान कोणतं? तर मक्का. मुहम्मद पैगंबरांच्या मृत्यूनंतर त्यांचे वारस म्हणून डॅश डॅश हे पहिले खलिफा बनले, तो कोण? अबू बक्र. मुहम्मद पैगंबरांच्या मृत्यूनंतर त्यांचे वारस म्हणून अबू बक्र हे पहिले खलिफा बनले. ठीक आहे. पुढे बघा, काँग्रेसने सायमन कमिशनचा निषेध का केला? का? तर काँग्रेसला सुधारणा समितीत प्रतिनिधित्व नव्हते म्हणून. काँग्रेसला सुधारणा समितीत प्रतिनिधित्व नव्हते म्हणून काँग्रेसने सायमन कमिशनचा निषेध केला. डॅश डॅश हा महाराष्ट्रातील पहिला सशस्त्र क्रांतिकारक होय, तो वासुदेव बळवंत फडके. स्वातंत्र्य समता बंधुता हा डॅश डॅश राज्यक्रांतीचा नारा होता, तर फ्रेंच. ठीक आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे इन डिटेल. 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधींचा जन्मदिन कोणत्या दिवस म्हणून साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. भारतात सर्वात जास्त शिलालेख डॅश डॅश यांचे प्राप्त झालेले आहेत, सम्राट अशोक. ठीक आहे, भारतात सर्वात जास्त शिलालेख सम्राट अशोक यांचे प्राप्त झालेले आहेत. फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे कोणत्या संघटनेने दहशतवादी हल्ला केला? तर इसिसने. महात्मा गांधींचा जन्म कोणत्या राज्यात झाला? गुजरातमध्ये. पुढे बघा, बंगालची फाळणी कोणत्या साली झाली? 1905. अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? तर जातक कथेची चित्रे आढळतात. चरक हा कोणत्या दरबारातील वैद्य होता? तर कनिष्क. हां, तर बघा, चरक हा कोणत्या दरबारातील वैद्य होता? तर कनिष्क, इथे कनिष्क येईल. ठीक आहे, पुढे बघा, आता एक लक्षात ठेवा, आम्हाला सेकंड इयरला आणि थर्ड इयरला चरक संहिता असते. एक चरक संहिता एक भाग 1 असतो, चरक संहिता एक भाग 2 असतो. मुद्दामून सांगते आहे, कदाचित लक्षात राहील तुम्हाला. तर असे जम्बो असे आता कसे दाखवतो मला, असे मोठे मोठे पुस्तकं असतात. हे दिसतंय का एवढं असं हे अंतर? आणि अजून एक जे मी तुम्हाला प्रश्न तुमचे उत्तर माझे, याच्यात मी तुम्हाला आदरणीय प्रवीण चोरमोले सरांचं जे पुस्तकाचं दाखवलं होतं की एवढं मोठं पुस्तक आहे, ते जरा जास्तच लांब झालं माझ्याकडून, एवढं नाही आहे बरं का, असं एवढं असेल, तुम्हाला माहिती आहे, जाड आहे ते, पण जेवढं मी हात दाखवला होता ना तेवढं नाही आहे ते, ते चुकून झालं माझ्याकडून, पण एवढं असं असेल, एवढं जाड आहे ते. ठीक आहे, एवढं नाही आहे, एवढं जाड आहे. ते एक सांगायचं होतं मला आठवणीने, मी माझाच व्हिडिओ पाहिला तेव्हा म्हटलं अरे आपण जास्तच मोठा हात करून दाखवला, सॉरी त्यासाठी. तर हां, तर मला तुम्हाला काय सांगायचं होतं, तर चरक हा कनिष्काच्या दरबारात, चरक हे कनिष्काच्या दरबारात होते. तर मला काय सांगायचं होतं की चरक संहिता असते आम्हाला फर्स्ट, सेकंड इयर आणि थर्ड इयरला, आणि मोठे ग्रंथ असतात ते. तर त्याच्यावरून मला तुम्हाला काय सांगायचं होतं, आणि I think हे ऑलरेडी मी एकदा सांगितलं आहे, आता मला आठवत नाही सांगितलं आहे की नाही, पण ऐका काय होतं ते. तर आम्हाला थर्ड इयरला ती चरक संहिता होती आणि सेकंड इयरला होती. तर थर्ड इयरला काय झालं, त्या पेपरच्या आदल्या दिवशी मला खूप ॲबडॉमिनल पेन व्हायला लागलं, मला बरं नव्हतं वाटत अजिबात, आणि मेडिसिन घेऊन पण बरं नव्हतं वाटत. आणि सगळेजण रात्रभर जागून जागून अभ्यास करत होते हॉस्टेलवर, आणि मी एकटीच बिचारी त्रास सहन करत होती. रात्रभर तर जागली आणि मला अभ्यास तर शून्य माझा. आणि मला खूप टेन्शन आलं, म्हटलं आता माझं थर्ड इयर राहून जाणार, आता मी फेल होणार. आणि तशीच गेली पेपरला शेवटी. तरी मैत्रिणींनी मला खूप धीर दिला, पण मला काही सुचेच ना. शेवटी मग मी देऊन आली तसाच पेपर. आणि जेव्हा रिझल्ट लागला ना, तर सगळ्यात जास्त मार्क्स मला त्याच पेपरमध्ये होते. तर मला याच्यातून काय सांगायचं होतं तुम्हाला, <clears throat> आता याच्यातून दोन गोष्टी, दोन संदेश द्यायचे. एक तर चरकचा च आणि कनिष्कचा क, कच कच. माझी आई नेहमी सांगते, किती काही झालं ना आयुष्यात कच नाही खायची, कच कच नको खाऊ म्हणते ती. म्हणजे नीट लक्षात ठेवा, तुम्हाला पण मी सांगते, कितीही मोठं संकट आलं, कितीही वाईट वेळ आली ना, तर आयुष्यात कच नाही खायची. म्हणजे काय, आपली हिंमत नाही हारू द्यायची, हिमतीने पुढे जायचं. हे हे मग त्याच्यावरून असं लक्षात ठेवा की मी घाबरली तर होती, मी टेन्शन तर घेतलं होतं, पण तुम्ही असं लक्षात ठेवा की मी कच नाही खाल्ली आणि मी पेपरला हिमतीने पुढे गेली. आणि मग अभ्यास, मी खरं सांगते, याच्यातला एकही शब्द खोटा नाही आहे माझा. मग त्या दिवशीची हालत माझी मला माहिती की मी ती रात्र कशी काढली होती. आणि आणि त्या पेपरमध्ये त्या जेव्हा रिझल्ट लागला, सगळ्यात जास्त मार्क्स मला चरक संहितेमध्ये होते, सगळ्यात जास्त मार्क्स. तर त्याच्यावरून हे लक्षात ठेवा, क फॉर कनिष्क, च फॉर चरक. आता जास्त मार्क्स कसे पडले हे पण मी तुम्हाला सांगते. ती चरक संहिता इतकी मोठी होती ना, आम्ही त्या टेन्शनमुळे इतका अभ्यास केला होता. म्हणजे माझी एक मैत्रीण होती, जी मी तुम्हाला नेहमी सांगते, जी माझी बेस्ट फ्रेंड होती, तर तिची सवय होती की ती काय करायची, मोठे मोठे ग्रंथ तिने अगदी एका छोट्या वहीत बसवले होते नोट्स काढून. म्हणजे समजा एखादा आम्हाला काय म्हणतात त्याला, कल्प, आमच्या याच्यात औषध वगैरे बनवायला कल्प जसे काढे असतात ना, तर एक जे काही असेल ना, तर ती सगळं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करून काढायची. की म्हणजे समजा एखादा माठ असेल, माठात आपण काय काय टाकलं, खालून अग्नी दिला आणि मग माठाला पण आपण काही बाहेरून लेप लावला आहे का, हे सगळं ती डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करायची. आणि तिने एवढी मोठी चरकसंहिता एका छोट्या पुस्तकात वहीत बसवली होती. आणि हे आमचं जे आम्ही जीव तोडून अभ्यास केलेला ना, हे त्याचं फळ होतं. पण मग ते पुस्तकही मी कधी, पुस्तक म्हणजे जो मी तेव्हा अभ्यास केला होता त्याच अभ्यासावर जाऊन बसली होती. म्हणजे ती वहीसुद्धा माझ्याकडून उघडल्या गेली नव्हती. म्हणजे मला याच्यातून एक सांगायचं होतं की सुसंगती सदा घडो. मी तुम्हाला नेहमी काय सांगत असते, चांगलं आयुष्यात व्यक्ती आले ना की त्यांचा प्रभाव आपल्यावर चांगला पडतो. म्हणजे तिची एक ती सवय होती की तिच्या संगतीत राहून आम्ही खूप छान अभ्यास केलेला आणि तिने कधी ह्या गोष्टीचा अहंकार पण नाही बाळगला किंवा तिने कधी ह्या गोष्टीचं हे पण नाही केलं की अरे माझ्या हुशारीचा फायदा बाकीच्यांना होतोय असं. म्हणजे मग ती सवय तिथून जी मला लागली चांगल्या नोट्स काढायची, आधीपासून होती, पण ते एक डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करून जे आम्ही काढायचो त्याच्याने खूप मोठं पुस्तक एक छोट्याशा वहीत आमचं रूपांतरित झालं होतं आणि मग सगळं सोपं झालं होतं. पण ती पण वही मी रिवाईज केली नव्हती. जो काही अभ्यास होता तो पूर्वीचाच संचित होता आणि मी तशीच पेपरला गेली होती. पण सुदैवाने मला मार्क्स चांगले पडलेले. आणि असं नाही की आमच्या याच्यात कोणी नापास होत नाही, खतरनाक नापास होतात आमच्या याच्यात पण. म्हणजे वर्षानुवर्ष ते बिचारे अटकलेले असतात. मलाच वाईट वाटतं, कारण शेवटी आपण जेव्हा आपलं निघत नाही एखादं वर्ष, पुन्हा तिथेच राहायचं, त्याच हॉस्टेलमध्ये राहायचं, आपल्यासोबतचे पुढे पुढे जातात, ज्यांच्यावर बीतत असेल त्यांना किती वाईट वाटत असेल. तर असं नको व्हायला कोणासोबत, ते बिचारे तिथे अडकून राहायचे, मलाही खूप वाईट वाटायचं. तर असं नाही झालं पाहिजे कोणासोबत. तर मला सांगायचं काय की नापास पण होतात, ह्या घटना घडतात, तर वाईट वाटतं या गोष्टीसाठी पण. तर मी तुम्हाला माझी मैत्रीण दाखवते.
म्हणजे आमची फ्रेंडशिप अशी होती ना की ती पण माझ्याकडून खूप काही गोष्टी शिकली, मी पण तिच्याकडून खूप काही गोष्टी शिकली आणि दोघींच्या स्वभावात पूर्ण भिन्नता होती आमची. ना ती माझ्यासारखी होती ना मी तिच्यासारखी होती, पण तरी आमची फ्रिक्वेन्सी मॅच व्हायची आणि आम्ही बरेच दिवस एकत्र होतो आणि व्यवस्थित राहिलो. तर मी तुम्हाला आमच्या ट्रॅडिशनल डेचा फोटो दाखवते, ज्याच्यात ती झाली होती नवरदेव आणि मी झाली होती नवरी. तर हा आमचा फोटो आहे आणि ही आहे माझी बेस्ट फ्रेंड. हा आमचा I think third इयरचा नाही, सेकंड इयरचा वगैरे आमचा फोटो असेल. ठीक आहे, चला पुढे वळूया. तर आता हा प्रश्न तुमचा चुकला नाही पाहिजे, चरक आणि कनिष्क. ठीक आहे, आणि चांगलीच संगत नेहमी ठेवत जा, ज्याच्याने आपलं आयुष्य घडत असतं, फार महत्त्वाचं आहे. पुढे बघा, मुहम्मद बिन तुघलकाने देवगिरीचे नामकरण काय केले? तर दौलताबाद. याची ऑलरेडी मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली होती मागच्याच व्हिडिओमध्ये, तरी सांगून देते. तुघलक, लकवरून तुघलकामध्ये लक आहे. आपण काय म्हणतो की एखाद्याचं लक असेल तर त्याची लॉटरी लागून जाते. लॉटरी म्हणजे काय, धन दौलत येते. ठीक आहे, मग लक आणि दौलत. पण देवगिरीचं नामकरण दौलताबाद कोणी केलं? तुघलकाने केलं. कोण? मोहम्मद बिन तुघलकाने केलं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे बघा, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? तर मिरत या ठिकाणी. पुढे बघा, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी कोण? तर जनरल डायर. स्वामी विवेकानंद यांनी कोणत्या शहरामध्ये सर्व धर्म परिषदेत भाषण केले? तर शिकागो. ठीक आहे, पुढे बघा, स्वामी विवेकानंदांनी डॅश डॅश रोजी शिकागो येथे सर्व धर्म परिषद गाजवून जगाचे लक्ष आकृष्ट केले. तर 11 सप्टेंबर 1893. नीट लक्षात ठेवा, स्वामी विवेकानंदांनी 11 सप्टेंबर 1893 वर्ष फार महत्त्वाचं आहे, रोजी शिकागो येथे सर्व धर्म परिषद गाजवून जगाचे लक्ष आकृष्ट करून घेतले. शिवाजी महाराज यांच्या घोडदळाला काय म्हणत असत? तर पागा. ठीक आहे, पुढे महाराष्ट्रात डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली आणि तारीख काय होती? 18 ऑक्टोबर 1906. ठीक आहे, पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? दर्पण, जे 6 जानेवारी 1832ला सुरू झालं आणि 6 जानेवारी मराठी पत्रकारिता दिन महाराष्ट्रात सेलिब्रेट केला जातो. हे खूप वेळ झालेलं आहे आपलं. आणि मग 1832 ते 1840पर्यंत ते चाललं आणि मग 1840पासून दिग्दर्शनची सुरुवात झाली. ठीक आहे, पुढे बघा, लखीना पॅटर्न कशाशी संबंधित आहे? तर प्रशासन सुधारणा. ठीक आहे, पुढे बघा, मुंबई येथील हुतात्मा चौक म्हणून ओळखला जाणारा परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात असे? तर फ्लोरा फाउंटन म्हणून. मुंबई येथील हुतात्मा चौक म्हणून ओळखला जाणारा परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात असेल? तर फ्लोरा फाउंटन, पूर्वी काय हुतात्मा चौक. महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी सुरू केले? तर आचार्य विनोबा भावे यांनी. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 17 सप्टेंबर. दर्पणकार असे कोणास म्हटले जाते? बाळशास्त्री जांभेकर यांना. प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कोठे होती? तर प्रतिष्ठान येथे. ठीक आहे, पैठण. महाराष्ट्रात सर्वात प्रथम मुंबई येथे इसवी सन डॅश डॅशमध्ये सुती कापड गिरणी सुरू झाली. सुती कापड गिरणी महाराष्ट्रात प्रथम मुंबई येथे 1854मध्ये. ठीक आहे, पुढे बघा, विमानाचा शोध कोणी लावला? राईट बंधूंनी. मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्धीस आलेले शिरोडे हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग. महत्त्वाचा आहे हा प्रश्न, नीट लक्षात ठेवा. मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्धीस आलेले शिरोडे हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. पुढे बघा, साम्यवादी पक्षाची स्थापना 1925मध्ये कोठे झाली? तर कानपूर या ठिकाणी. सत्यमेव जयते हे राष्ट्रचिन्हावरील वाक्य डॅश डॅशमधील आहे, तर मुंडक उपनिषदामधील. ठीक आहे. दशमान पद्धती व शून्याची संकल्पना या प्राचीन डॅश डॅशने जगाला देणग्या होत. बघा पुन्हा वाचते, दशमान पद्धती व शून्याची संकल्पना या प्राचीन भारताने जगाला दिलेल्या देणग्या होत, असं वाचूया आपण. ठीक आहे, पुढे बघा, आपल्या राष्ट्रध्वजावरील अशोक चक्राचा रंग कोणता आहे? तर निळा आहे. 19व्या शतकात कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महाराष्ट्रातील आणि कदाचित भारतातील हे पहिले वृत्तपत्र कोणते? तर दीनबंधू. ठीक आहे, दीनबंधू. कागदाचा शोध डॅश डॅश या देशात लागला, तर चीन या देशात लागला. ठीक आहे, नाहीच लक्षात राहत तर का आणि ची, काची किंवा कांची, हां, का फॉर कागद आणि ची फॉर चीन. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला भाग 13 संपलेला आहे. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.